या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हैदराबाद येथे सुरू असलेल्या पंचवीसाव्या पॅरा नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये कोल्हापूरच्या रिया पाटीलने तीन सुवर्ण पटकावत धडाकेबाज कामगिरी केली आहे. तसेच या स्पर्धेतील ज्युनियर प्लेअर ऑफ टुर्नामेंट बहुमानही तिने पटकावला आहे. या स्पर्धेत पदकतालिकेत कर्नाटक राज्य पहिल्या क्रमांकावर तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर राहिले. रिया पाटीलने एस फाईव्ह ज्युनियर कॅटेगरीमध्ये पहिल्या दिवशी शंभर मीटर फ्रीस्टाईल आणि पन्नास मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात सुवर्ण पटकावत महाराष्ट्राचे खाते उघडले. दुसऱ्या दिवशीही तिने आपल्या कामगिरीत सातत्य ठेवत पन्नास मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सुवर्णपदक पटकावलं. रिया पाटील हिने सुरुवातीला शंभर मीटर फ्रीस्टाईलमध्ये अप्रतिम कामगिरी करत महाराष्ट्रासाठी पहिले पदक जिंकले. ही कामगिरी तिने तीन पूर्णांक बारा मिनिटात पूर्ण केली. यानंतर पन्नास मीटर बॅकस्ट्रोकमध्येही तिने कामगिरीमध्ये सातत्य ठेवत सलग दुसरे सुवर्णपदक नावावर केलं. पन्नास मीटर बॅकस्ट्रोक प्रकार तिने एक पूर्णांक बेचाळीस मिनिटे इतक्या विक्रमी वेळेत पूर्ण केला. हैदराबाद येथे पंधरा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान पंचवीसाव्या पॅरानॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत देशभरातून शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये रिया पाटीलने अभिमानास्पद कामगिरी करत महाराष्ट्र आणि कोल्हापूरचे नाव उंचावले. रियाने विक्रम वेळेसह ही तीनही सुवर्ण जिंकले आहेत. रियाला कोल्हापूर पॅरा स्पोर्ट्स असोसिएशनचे विनायक सुतार, प्रशिक्षक अमर पाटील, अस्मिता म्हाकवे आणि काशीनाथ पिसे यांचे मार्गदर्शन लाभले.